आपल्या एका पत्रकार परिषदेमध्ये devendra fadanvis यांची मानसिक आरोग्य तपासणी करा असं बोलल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यावर भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांचं घर म्हणजेच मातोश्रीच्या अगदी समोरच उद्धव ठाकरेंच्या बाबतीत त्यांचा फोटो लावून गेट वेल सून असा बोर्ड लावला आहे. मित्रांनो, गेट वेल सूनचे दोन अर्थ आहेत. एक तर उद्धव ठाकरे लवकर बरे व्हा किंवा aaditya thackeray यांच्यासाठी एखादी सुविद्य पत्नी आणा. या दोन्हीपैकी कोणता सल्ला तुम्हाला जास्त आवडला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि maharashtraतल्या राजकीय घडामोडींचे लेटेस्ट अपडेट नेहमी मिळवत राहा. बघत रहा MAHA PRAPANCH. MAHA PRAPANCH म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा.